आम्ही येऊ का बरं? या या, स्वागत आहे तुमचं. लाईक डन, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हां, तब्येत बरीच नाही माझी. कसे आहेत? घेतल्या तर आंबेळी करून गोळ्या आणल्यात बघा. आता बरं वाटलं नाही तर जावं लागत संध्याकाळी. समजलं हो, ते आले आले. हो का? मी मस्त आहे. हो का? मस्त राहा. जेवण झालं का? जेवण केलं का दुपारचं? हां, वातावरण खराब आहे ना, त्यामुळे त्रास होतो. झालं हो. हो का? हां, लय त्रास होतोय मला तर 2 दिवस झालं बघा. कधीपासून तब्येत ठीक नाही तुमची? माझी कालपासून नाही बघा.
पण एकदा चेक करून घ्या हॉस्पिटलला जाऊन, कारण हे दुखणं बरं नसतं बरं का. बरं बरं, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. म्हणलं करमना झाले काय नाही, बोर होत आहे, म्हणलं चला लाईव्ह तरी घ्यावं, म्हणून मी आले लाईव्हला. मग बाकी काय चाललंय? मजेत आहे. तुम्ही सांगा. तुम्ही इंस्टाला आहेत का मला फॉलो? गरम पाणी घ्या, प्या आणि गरम पाण्याने गुळण्या करा. हो. आहे की हो का? तेच तर म्हणते, असं मला वाटतंय, माझ्या लक्षात नाही. इंस्टाला तुम्हाला मेसेज करतो. हो का? <laughs> बरं बरं. काय म्हणजे विसरले घरी? नाही नाही, तसं नाही. माझ्या दोन आयड्या आहेत ना, त्याच्यानं मी त्या आयडीवर जास्त जातच नाही. मी या दुसऱ्याच आयडीवर राहते जास्त. कधीतरी मी ती आयडी खोलते. पण बाकी सगळे सोडा, पहिले आज हॉस्पिटलला जाऊन या. हो, नक्की नक्कीच येते बघा. तुम्ही काम करताना सांगा तुम्हीच गोळ्या काहीतरी सर्दीच्या. सर्दी का नरडा घसा कचकच करते बघा. अवतारच बिघडून गेलाय. तुम्ही हॉस्पिटललाच काम करता ना? हो हो हो, नका करू, पहिले जा. <laughs> हो का? हो, नक्की नक्कीच. हो, तब्येत लय बिघडली, काहीच नाही, लय काहीच समजून आले. मी कॅन्सरचं हॉस्पिटल आहे माझं, असं साथ नसतं. हो हो का? तर कळतच असेल ना थोडंफार. स्वागत आहे आत्याबाई. आणि हो ना.
बरं, मी तुम्हाला ह्याच्यातला गोळ्या टाकतो, त्या घ्या नक्की मग रात्री. हो हो, टाका टाका. धन्यवाद. कशाबद्दल बरं धन्यवाद? धन्यवाद नाही हो, आपल्या माणसाला कोणी धन्यवाद बोलतं का? नाही नाही, तसं नाही. लय सर्दी झाली, काही समजा नाही. कमेंट कोणी करते का? अडकले की तुम्ही? सांगत केले, स्वागत केले. हो का? बरं बरं. नाक जाम असेल तर एक काम करा, आपला गावठी उपाय तंबाखू किंवा तपकिरी नाकात ओता, नाक मोकळे होईल. हो का? नाकही बंद झाले, घसा दुखतंय आणि अंग भरून येते. धोकर झोपून होते. मग म्हणलं आता चला, थोडं करमत नाही आहे, काय नाही, मन लागत, म्हणून मी हे लाईव्हला आले. कोणी बोललं तेवढंच. तोंड सुजून गेले सगळं सगळं, तोंडाचा बम असं बम झाले सगळं शरीर, फुगले शरीर तोंड. शेंबडी मेली आहे. हो, नक्कीच करा. चला बाय, येतो मी नंतर, काम आहे थोडं. हो, नक्की नक्कीच या. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून दिल्याबद्दल. आणि बाय.
लय अवघड आहे समजाया बाप रे. आ नाही. चुटी येते केस.